काही त्यामध्ये खंत नाही आहे की ही ट्रॉफी सूरजच्या हातात आणि मी तो विनिंगचा घास ऑलरेडी चाकला आहे, त्यामुळे मला तो परत चाखायचा होता. ह्या वेळेला मला आठवतं, मी ज्या वेळेला स्टेजवर उभा होतो, मी सगळीकडे बघितलं, मी एक एक पार्ट बघितला स्टुडिओचा. ज्या मला आठवतं, ज्या वेळेला माझी पहिली ऑडिशन होती आणि मी गेलेलो आतमध्ये, माझे पाय कापत होते. मला असं वाटत होतं की खाली काहीतरी वायर लीक होते आणि शॉक लागतो मला. आणि मग मी फोन करणार की बाबा काय, चलो काम लाव, <laughs> you know.
बरं.
So as a singer, as a musician, मला अजून म्युझिक करायचं, that is my forte. नशा ही नशा रात दिन है, न पूछो ये कैसा प्यार है, लफ्जों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि आता माझ्यासोबत जे आहेत म्हणजे बिग बॉस मराठीच्या घरात आपण त्यांना विविध टॅलेंट सादर करताना बघितलेलं आहे आणि मला वाटतं abhijeet sawant हे नाव प्रत्येकाला घराघरात माहिती असं नाव आहे. abhijeet sawant आहेत आपल्यासोबत. दादा खरंच खूप टॅलेंटेड आहे, म्हणजे सिंगिंग असेल, ह्युमर असेल, नकला करणं असेल, या सगळ्या विविध पैलू आम्हाला या बिग बॉस मराठीच्या घरात तुझे बघायला मिळाले.
हो.
तुला काय वाटलं ते?
हो, मला ॲक्चुअली ही गोष्ट माहिती होती की माझ्यामध्ये या गोष्टी आहेत. पण काय असतं ना, कधी-कधी लोकांना भरोसा नसतो. टीव्हीमध्ये म्हणा किंवा बाकीच्या प्लॅटफॉर्मवरती पण लोकांना विश्वास नसतो आणि एक चांगला प्लॅटफॉर्म मला त्या रूपाने बिग बॉसच्या घरात मिळाला आणि ज्या गोष्टी मला माहिती होतं माझ्यामध्ये आहेत, पण भरोसा नसेल, असेल माहिती नाही आणि त्या आपसूक हळूहळू लोकांसमोर येत गेल्या. त्यासाठी मी स्वतः असं काही ते काय म्हणतो ना आपण, एफर्ट्स नाही टाकले, त्या खूप व्यवस्थित पद्धतीने समोर आल्या आणि माझं टॅलेंट मी लोकांना दाखवू शकलो.
एफर्ट्स. हो, आणि ते आम्हालाही बघायला खूप आवडलेलं आहे. पण मला वाटतं तू हे प्रेशर जे असतं ट्रॉफी आणि जिंकण्याचं ते दुसऱ्यांदा फेस केलेलं आहे.
हो.
कारण 20 वर्षांपूर्वी इंडियन आयडल फक्त तूच नाही तर सगळे प्रेक्षक टीव्ही समोर प्रेशरमध्ये होते की काय होणार, कारण अनेकांनी वोट्स केले होते आणि तेच प्रेशर आम्ही ग्रँड फिनालेच्या दिवशीही अनुभवत होतो.
हो, हो. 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 हं.
अनेकांना अभिजीत सावंतच्या हातात ती ट्रॉफी हवी होती.
हो.
दादा, तू त्या मंचावर असताना तुला काय वाटत होतं की पुन्हा एकदा येऊ शकते ट्रॉफी?
मी ॲज अ स्पोर्ट्समॅन मला डेफिनेटली हवी होती ट्रॉफी. पण एक माणूस म्हणून आणि एक को कंटेस्टंट आम्ही जसं पूर्ण ही हा जर्नी एकमेकांबरोबर काढली आहे, मला काही त्यामध्ये खंत नाही आहे की ही ट्रॉफी सूरजच्या हातात आहे. आम्ही सगळे, तो फक्त एकटाच होता जो म्हणायचा की मी ट्रॉफी घेऊन जाणार आणि त्याला कोणी काउंटर नाही करायचं. त्याला हे म्हणायचं नाही.
सुरुवातीपासून तो कॉन्फिडन्स त्याचा होता.
हां, तो बोलायचा आणि आम्ही सगळे बोलायचो, हां, हां, ठीक आहे, ओके, ओके. कधीही त्याला काउंटर नाही केलं. कारण एक कुठेतरी मनामध्ये ही भावना होती की ठीक आहे, मिळू दे, त्याला चांगल्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत.
त्याच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आल्या पाहिजेत.
हं.
माझं आणि निकीचं एक कॉन्व्हर्सेशन पण होतं की निकी टॉप 3 येऊन गेली आहे, त्यामुळे तिला पुढे जायचं होतं आणि मी तो विनिंगचा घास ऑलरेडी चाकला आहे, त्यामुळे मला तो परत चाखायचा होता.
हं. हं.
हीच एक भावना, पण मी ॲटलिस्ट तो चाकला आहे. एका नव्या माणसाने ज्यांनी कधीच ट्राय नाही केलं, त्याला माहितीच नाही आहे, त्याला मिळणं ही आणि मला पण एक आनंदाची गोष्ट आहे.
हं.
I am very happy for him.
नक्कीच. पण स्टेजवर, मंचावर पुन्हा एकदा ती फिलिंग घेणं की एक रियालिटी शो आहे आणि पुन्हा एकदा आपण त्या मंचावर आहोत जिथून विजेता घोषित होणार आहे.
हो.
तो अनुभव पुन्हा एकदा घ्या.
तो अनुभव खूप चांगला होता आणि एक पॉइंटला ॲज अ स्पोर्ट्समॅन जसं मी म्हटलं, एक खेळाडू म्हणून मला नक्कीच ती एक धाकधूक होती आणि मला हवं होतं की ट्रॉफी मिळावी. पण त्यावेळेला उभं राहून काही वर्षापूर्वी ज्यावेळेला मी अशाच स्टेजवरती उभा होतो, मला आठवतं असाच पूर्ण सेट पूर्ण भरलेला, लोकं उभे होते, कोण जिंकेल ह्याची सगळ्यांनाच धाकधूक होती की ह्या दोघांपैकी कोण विनर होईल.
हं, हं. हो.
पण त्या ज्या आठवणी आहेत खूप धुरकट आहेत माझ्या डोळ्यासमोर, कारण प्रेशर जास्त होतं, एक टेन्शन होतं की काहीतरी चांगलं होईल किंवा वाईट होईल.
बरं.
ह्या गोष्टींचं आपण म्हणतो चांगलं पॉझिटिव्ह पण विचार करतो आणि त्याच्यामध्ये स्ट्रेस पण असतो की वाईट झालं तर काय होईल.
हो.
ह्या वेळेला मला आठवतं, मी ज्यावेळेला स्टेजवर उभा होतो, मी सगळीकडे बघितलं, मी एक एक पार्ट बघितला स्टुडिओचा, प्रत्येक माणसाचे चेहरे बघत होतो, कोण कसा काय कशी कोणावरच्या तोंडात स्माईल आहे ते बघत होतो.
हो. ओके.
कारण मला ते जे मी केलेलं आहे किंवा जे मी माझ्याबरोबर झालेलं आहे त्या गोष्टीमधल्या ज्या मिस केल्या मी, लोकांचे रिॲक्शन म्हणा, ते ते एकमेकां सगळ्यांच्या डोळ्यातलं की विनर कोण असेल ही भावना म्हणा, ही भावना आपण विचार करतो पण बघितली नव्हती, ती मी शोधत होतो सगळ्या गोष्टी.
हं. हं. हं, हं. हं. हो.
तर सगळं त्या गोष्टी ज्या ज्या त्यावेळेला नाही करू शकलो त्या ह्या वेळेला मी करत होतो.
हं.
आणि मग ते हात पकडून ज्या वेळेला भाऊ पण म्हणत होते त्यावेळेला विनर तर डेफिनेटली हवंच होतं विनिंग पार्ट, पण त्यांचं रिॲक्शन काय होईल ह्या गोष्टी ज्या अनुभवायच्या होत्या ना, मी तो फिनाले अनुभवत होतो विनिंगपेक्षा अनुभव घ्यायचा होता मला तो पूर्ण.
हं. हं. वॉव! वॉव! आणि ते क्षण जे आहे 20 वर्षांपूर्वीचे, त्या क्लिप्स आता व्हायरल होऊ लागल्यात की तेव्हा abhijeet sawant जिंकले होते आणि ते क्षण पुन्हा रिव्हिजिट होत आहेत त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हो. हो. हो, हो, हो. हो, परत एकदा त्या गोष्टी.
हं.
आणि जसं म्हटलं की ना असाच अल्लड होतो मी त्यावेळेला, 20-21 वर्षाचा होतो आणि फक्त जिंकायचं आहे.
हं.
पण ह्या वेळेला I was living the moment.
राइट.
असं म्हणू शकतो मी, की तो तो माहोलमध्ये मला राहायचं होतं. तो पब्लिक सगळे ज्यावेळेला खूप कमी वेळा असं होतं, तुम्ही बघितलं असेल शूट्स आणि खूप रियालिटी शो फेस केले असेल.
हं.
विनर ज्यावेळेला डिसाईड होत एवढी गर्दी नसते. पूर्ण सेट भरलेला, सगळे लोकं उभे राहून बघत होते आणि तो जो माहोल होता ना, पूर्ण डोळ्यात भरून घ्यायचा होता मला.
हं. वॉव!
So I was actually experiencing the whole moment that time.
तो या बिग बॉस मराठीच्या निमित्तानं अनुभवलेला आहे.
Bigg Boss मराठीच्या निमित्ताने मला अनुभवायला मिळाला.
निक्की सोबतचं छान इक्वेशन बघायला मिळालं थ्रू आउट the season.
हां.
कधी-कधी नोकझोक होत होती, पण तो बॉन्ड कायम राहणार आहे बिग बॉस नंतरही.
हां. हां. काय माहिती आता बघूया पुढचं काय ते. कारण बिग बॉसच्या घरामध्ये असं असतं, की तेच 6-7 लोकं आहेत किंवा 10-12 लोकं आहेत तेच आहेत. पण ज्या वेळेला निकी बरोबरचं माझं बॉन्डिंग ह्यामुळेच चांगलं झालं. कारण आम्ही ज्या वेळेला बोलायचो, त्यावेळेला एकमेकांना खूप गोष्टी देऊन जायचो.
हं.
म्हणजे मी आणि ती ज्यावेळेला बसायचो त्यावेळेला तिची एक दुसरीच बाजू दिसायची.
हं.
ती खूप समंजस मुलगी आणि काहीतरी बोलता-बोलता अचानक काहीतरी चांगली गोष्ट सांगून जाईल असं असायचं.
हं.
तिचा एक वेगळी बाजू दिसायची. मी तिच्याकडून खूपशा गोष्टी शिकायचो, जसं अजून स्ट्राँग राहिलं पाहिजे, आपल्या वाक्यांमध्ये आणखीन क्लिअर राहिलं पाहिजे, तडक-फडक राहिलं पाहिजे.
हं.
ह्या गोष्टी मी तिच्याकडून शिकत होतो. तर असं खूप देवाणघेवाण, विचारांची देवाणघेवाण जी होती ना, ती आमच्या दोघांमध्ये खूप व्हायची.
झालेली आहे.
जी मला ह्या साईडला नाही मिळाली.
BTM.
बी टीममध्ये नाही मिळाली. बी टीममध्ये असं होतं की आम्हीच आहोत.
हं.
बाकीचे त्या साईडला पण तेच होतं. बाकीचे जे लोक आहेत ते आम्हीच आहोत. पण गेम आहे, ते फक्त गेमच्यासाठी ठीक आहे.
हं.
पण माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून आम्हाला जे जे मिळत होतं ना, ते खूप मौल्यवान होतं.
नक्कीच. पण जेंटलमन असेल, मास्टर माइंड असेल, एक चांगला प्लेयर असेल, असे अनेक टॅग्स अभिजीत सावंतला मिळाले.
हं. हां. हां.
त्याबद्दल काय वाटतं? कारण ती एक बाजू समोर आली.
हां. माझं काय आहे ना, मी आता या 20 वर्षात मी असा आहे, मला माहिती आहे मी असा आहे. जसं मी म्हटलं की माझ्यामध्ये ते गुण आहेत, हे मला माहिती होतं.
हं.
पण ते बिग बॉसच्या घरामध्ये लोकांपर्यंत पोचले.
हं.
की तेवढं डोकं आहे याच्याकडे. <chuckles> विचारसरणी ह्याची वेगळी आहे लोकांपेक्षा. आणि तो खूप कॅमेरासमोर प्रेझेंट झालं.
किंवा ते कॅमेरा समोर आलं नव्हतं.
हां, आलं नव्हतं किंवा लोकांना आपण बोलू शकतो, पण तुम्हाला विश्वास पण तर बसला पाहिजे माझ्यावर.
हं.
ह्या गोष्टी की माझ्याकडे आहे ते. तर ते खूप चांगल्या पद्धतीने लोकांसमोर पोहोचू शकतं.
सूरजच्या हाती ट्रॉफी आली, काय वाटतं?
हां.
कारण त्या सगळ्या प्रवासात सूरज सोबत तुम्ही पण होतात त्याला सपोर्ट करण्यासाठी.
हां. हां.
सूरज जसा होता, त्याची पर्सनॅलिटी जशी होती, मी खूप त्याच्याशी कनेक्ट व्हायचो. कारण 20 वर्षापूर्वी आपण जर बोललो, मी भले मुंबईचा असेल, मी राहायचो माहीमला, धारावीमध्ये, धारावीच्या त्या साईडला.
हं, हं.
पण त्यावेळेला पण इतकी कनेक्टिव्हिटी नव्हती.
हं.
त्यावेळी आता आता तुमचे स्टार्स तुम्हाला सोशल मीडियावरती thank you बोलतात किंवा फॉलो करतात किंवा अशा गप्पा गोष्टी होतात.
हं.
पण त्यावेळेला एखादा साधा TV actor पण दिसणं खूप डिफिकल्ट होतं.
हं, हं.
ज्या मला आठवतं, ज्यावेळेला माझी पहिली ऑडिशन होती आणि मी गेलेलो आतमध्ये, माझे पाय कापत होते. मला असं वाटत होतं की खाली काहीतरी वायर लीक होते आणि शॉक लागतो मला. आणि सोनू निगम आणि हे सगळे उभे होते.
हं. हं.
तर त्यावेळेला मी पण तेवढाच नवखा होतो.
बरोबर.
ठीक आहे, ह्याची तर जास्तच वेगळी परिस्थिती आहे. पण त्यामुळे मी त्याच्याशी खूप कनेक्ट व्हायचो की ह्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या त्याच्यासमोर वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट होतात. आणि ज्या वेळेला हे लोकं अशा पद्धतीने त्याच्यावर होते की त्याला कळत नाही आहे, त्याला त्याच्याशी त्याची बुद्धिमत्ता तेवढी नाही आहे.
हं.
मला असं वाटायचं की त्याची बुद्धिमत्ता आहे, कारण मी पण त्याच प्रवासातून गेलेलो आहे.
हं. गेलेलं.
त्यामुळे त्याची बुद्धिमत्ता आहे, त्याला पडू देस, त्याला तिथे शिकू दे. तो जर टास्कमध्ये करतो तर तो बाकीच्या गोष्टी का नाही व्यवस्थित करू शकणार?
हं.
ही आणि कळू दे ना माणसाला. आपण मुलांना म्हणतो, आपल्या लहान मुलांना म्हणतो की बाबा पडल्यावरती उभा राहील, मग आपण दुसऱ्यांना का नाही?
हं. हं.
पण साथ ही साथ हे असलं पाहिजे होतं की एक respect as a family member. ह्या दोन गोष्टी मी खूप म्हणजे सूरजमध्ये बघायचो.
शेवटचा प्रश्न असा की आता बिग बॉस मराठीनंतर abhijeet sawant आम्हाला बघायचं आहे, कारण चाहत्यांना आणखीन बघायचं आहे abhijeet sawant यांना विविध माध्यमातनं, तर ते कोणतं माध्यम असेल किंवा आम्हाला
हम्म. हम्म. हो. <chuckles> आता काय दुसराच दिवस आहे. आता तर म्हणजे अगदीच उजाडल्यावरती इथेच आलोय सरळ मी. तर आता मला अजून काय माहिती नाही की काय आहे काय नाही आहे.
आणि हात कसा आहे?
हे काय चाललंय आता आहे अजून.
कारण टास्कमध्ये बऱ्याच इंजुरीज आणि
हो, खूप खूप त्या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता बस म्हणजे ज्यावेळेला आम्ही असंच डिस्कशन चाललेलं की ट्रॉफी जिंकल्यानंतर दुसऱ्या दिवशी का आता काय, म्हटलं आता ट्रॉफी जिंकल्यानंतर ती शेल्फमध्ये जाणार आणि मग मी फोन करणार की बाबा काय चलो काम लाव.
हं.
<chuckles> You know.
हं. बरं. हं.
So as a singer, as a musician मला अजून म्युझिक करायचं, that is my forte.
हं.
तर मला नक्कीच माझं काम आणखीन पुढे न्यायला आवडेल. पण डेफिनेटली ह्या वयाच्या टप्प्यावरती मला नवीन गोष्टी ॲक्टिंगमध्ये किंवा नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायला पण आवडेल. तर तसं आता खोज सुरू होईल उद्या परवापासून.
हो, आम्ही पण बघितले ना अभिलाषा, अभिजीत हे सगळे वेगवेगळे पैलू, तर आम्हालाही बघायला आवडेल.
<laughs> हो, हो, हो.
पण abhijeet sawant सोबत असताना प्लीज, म्हणजे अनेक जण रिक्वेस्ट करतायत, पण आम्हाला ते असं लाईव्ह ऐकायचंय, कारण इतक्या वर्षांचं ते फॉलोइंग असेल आणि सगळ्या गोष्टी.
हां. हं. हां.
तर मला लफ्जों में हे प्रचंड आवडतं, जर दोनच ओळी जर गुण.
नक्की.
लफ्ज़ों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं, लफ्ज़ों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं, नशा ही नशा रात दिन है, न पूछो ये कैसा प्यार है, लफ्ज़ों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं.
खूप खूप धन्यवाद अभिजीतदा आणि शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
Thank you.
Thank you so much.